शहरातील नवीन विकास आराखडा तयार करताना डीपी युनिटकडून बेस मॅप चुकला असून बहुतांश जागेतील गटातील लांबी रुंदी चुकली असून असंख्य चुका या विकास योजनांमध्ये आहेत. यामुळे भविष्यात नागरिकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागणार असल्याची प्रतिक्रिया समीर राजूरकर यांनी दिली आहे. याविषयी त्यांनी 28 आक्षेप घेतले होते. त्यावरती स्मार्ट सिटी कार्यालयात शुक्रवारी म्हणजेच आज समितीसमोर सुनावणी पार पडली. याविषयी राजूरकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आपण कमिटीसमोर हेरिंगसाठी गेलेला, तर नेमकं काय आक्षेप होता आपला आणि काय नेमकी हरकत आपली घेतलेली आहे आपण?
आज विकास आराखड्यासंदर्भात आमची आज सुनावणी होती. त्या समितीसमोर किंवा कमिटीसमोर मी माझी सुनावणी पूर्ण केली आहे. तो पूर्णपणे मी 28 आक्षेप घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जे महत्त्वाचा आक्षेप असा आहे की हा विकास आराखडा करताना त्यांचा जो बेस मॅप तयार केला जातो तो बेस मॅपच सगळ्या 11 सेक्टरमध्ये चुकलेला आहे. त्याची उदाहरणादाखल माहिती ही समितीसमोर आज आम्ही दिलेली आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक गटांचे मोजमाप जे होते, जे 1991 चा बाहेरचा पेरिफेरल एरियाचा नकाशा आणि 2001-2चा आमच्या जुन्या शहराचा नकाशा, या दोन्ही नकाशांमध्ये जेवढे काही गट होते त्या गटांचा किंवा CTS नंबरचे सगळे मोजमाप, त्यांची लांबी रुंदी ही त्यांच्याकडून चुकलेली आहे. याचा परिणाम असा आहे की असंच जर त्यांनी केलं तर उद्या जेव्हा परवानग्या घ्यायला या शहरातले नागरिक येतील त्यावेळेस ते गट जर सरकलेले असले तर मोजणी नकाशा आणि विकास आराखडा हे दोघं जणही एकमेकाशी मॅच होणार नाहीत आणि याचे गंभीर परिणाम या शहरातल्या नागरिकांना भोगावे लागतील. हा एक आक्षेपाचा मुद्दा होता. दुसरा एक मोठा आक्षेप असा होता की जुन्या गावांमधले जे रस्ते होते त्या रस्त्यांच्या अलाइनमेंट जो 2001-2ला राज्य सरकारने तो नकाशा पूर्णत्व म्हणजे फायनल केल्यानंतर सुद्धा त्याच्यामधल्या अलाइनमेंट प्रचंड 30 ते 40 ठिकाणी बदलण्यात आलेल्या आहेत, जिथं महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे. ही सुद्धा गंभीर चूक आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की या आरक्षण टाकत असताना ज्या सरकारी जागा आहेत त्या सरकारी जागांवरती रहिवाशी दाखवल्या गेलं, तिथले आरक्षण पण काढून टाकण्यात आले आणि ड्राफ्ट बुक आणि नकाशा हे दोन्ही एकमेकाला मॅच करत नाहीयेत. असे प्रमुख 3 गंभीर आक्षेप आमचे होते, जेणेकरून या तिन्ही आक्षेपामुळे तो नकाशाच फुलफिल होऊ शकत नाही आणि तो नकाशा फुलफिल होऊ शकत नाही, त्याला रिराईट करावा लागणार आहे आणि त्याला प्रकाशित करावं लागणार आहे असं माझं मत आहे.
या सगळे नकाशा करत असताना ज्या एजन्सीला हे सगळं काम दिलेलं होतं त्या एजन्सीला एवढे करोडो रुपये या शहरातल्या नागरिकांनी भरलेल्या कररूपी पैशातून दिलेल्या असताना सुद्धा त्याचा इतका प्रचंड अपव्यय केलेला आहे त्यांनी. त्यांनी एका खोलीत बसून गुगल मॅपवरती हे सगळे नकाशे, हे रस्ते, ह्या लांबी रुंदी केल्यामुळं ह्या गंभीर चुका झालेल्या आहेत. आणि तरी सुद्धा मनपानं किंवा मनपा प्रशासनानं DDTP special युनिटला प्रमाणित करून 6 कोटी रुपये त्यांना बिल त्यांचं दिलेलं आहे ऑलरेडी. तर हे असं सगळं करणं, एवढ्या गंभीर चुका करून असा कोणता विकासाकडे या शहराला घेऊन चाललेली आहे हे DDTP special unit आणि मनपा, हा आमचा एक प्रमुख आक्षेप आहे.